निषेध नोंदले नुसतं फेसबुक फेसबुक व्हॉट्सअपला मागे म्हणून उपयोग आम्ही येणार भेटून जाणार सगळे याला उपयोग हे एका दिवसात काटा संपवा लागणार कारण हे काय असे थांबत नाहीत आता हे टोळी मुळा जाळा सगळं हिचा नायनाट झाला ना आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे यांना सुधारायची संधी दिसती पण हे सुधारले नाही एक एकीकडे वाटतं आमच्यातले ताकद हे आमच्यातले माज आता आम्ही सांगितलं तुम्हाला बोलायचं का मी असं करायचं जास्त असं वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी कमजोर झाली असं वाटतं का जिल्ह्यावर पकड होती का पकडच नाही त्यांच ते चिमटे पकड पकडी असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते सहा आरोपी कसं काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरते कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याने बघून सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरं म्हणजे भेटणार का आपण त्याला भेट त्यांना भेटाल का ते राष्ट्रपती या संदर्भामध्ये काय करायचं भेटून फक्त पालक अरे त्यांना निवडून टाईम लागतो तुम्हाला माहित नाही राव त्यांना फक्त मराठी निवडून येऊच लागतात एकदा अंगावर गोलाल पडला चिकवापराने लोटली ही त्यांची शिष्ट नाही आम्ही ते घडलं त्या ते दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाही आहे गोरगरीब मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमाने तर आम्ही तेच मराठी येत नाही आम्ही बी स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्या बरं राहील लोक हो हे मरीत राहतील नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर एकदा ता टाकावं हो। कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवशी काटवाजीत होता आम्ही यांचा यांना थांबायचं संधी दिलती हे सुधारले नाही ह्या पाऊलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं लो होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी ते मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नावेला जा आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापराव कारण आमची मारायला लागले ती बाप रडतोय आतमध्ये डसा डसा रडतोय त्या पोरांना उठता सुद्धा येणार इतक्या क्रूर तुम्ही जर घडून आणणार असले तुमच्या ह्या सुळसुळाटाचा मानता आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयाव खूपच विदारक परिस्थिती झाली व डोळ्याने बघव सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांचं कानं टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता बहुतेक थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगता आम्हाला वाटलं होतं संतोष भाई याच्या नंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ दे आता होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एका दिवसात काटाबाजी तुटत नाही बघायन